लंडनमध्ये मैत्रिणीच्या खून प्रकरणात गोव्यातील तरुण दोषी आढळला आहे. शेल्डन रॉड्रिग्स याने डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये पश्चिम लंडनमधील हेज येथे स्टेफनी हॅन्सनचा खून केला. शेल्डन आणि स्टेफनी एकत्र राहत होते. शेल्डनने हेरगिरी करून मैत्रिणीचा खून केल्याचे आता सिद्ध झाले आहे. हेरगिरी करण्यासाठी त्याने विविध उपकरणं वापरली होती, हे देखील तपासातून समोर आले आहे. बीबीसीने याबाबत वृत्त प्रसिद्ध केले आहे. रॉड्रिग्स मागील सात वर्षांपासून स्टेफनी हॅन्सनच्या मागावर होता. स्टेफनीच्या प्रेमात असलेला रॉड्रिग्स शस्त्रक्रिया करून स्वतःचे रंगरूप देखील बदलण्यासाठी तयार झाला, असे एका स्थानिक वर्तमानपत्राने म्हटले आहे. रॉड्रिग्स स्टेफनीवर पाळत ठेवत होता, त्यासाठी त्याने घरात टेलिव्हिजनमध्ये ऑडिओ रेकॉर्डर ठेवला होता. रॉड्रिग्सने तब्बल एकशे अठ्ठावन्न तास स्टेफनीचे संवाद गुप्तपणे ऐकल्याचे तपासातून समोर आले आहे.